नमस्कार, आपण पाहतात आवाज मंठा लाईव्ह टिव्ही. संभाजी ब्रिगेड मंठ्याच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज महाविद्यालय हेलस याची मोठी पोलखोल करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांना अनेक समस्याला सामोरे जावं लागत आहे. पाहूया आजचा आपला सविस्तर रिपोर्ट.
हो. असं का? ऑनलाईन केलेले झाले का?
हो, ऑनलाईन केलेले.
फक्त 7-8 झाले. त्याच्या व्यतिरिक्त एक बी ऍडमिशन तुमच्याकडे दाखवा आम्हाला ऍडमिशन.
आणि ते ऑनलाईनचे जेवढे आहेत तेवढेच घ्यायचे ना परमिशन.
12वीचे किती? 12वीचे किती ऍडमिशन?
12वीचे हे 55-56.
55-56. हो. काय वेळ काय आहे कॉलेजचा?
वेळ आहे 9 ते 3 पर्यंत.
9 ते 3. आज सुट्टी आहे का मग?
नाही, ते गेले ना मुलं. आज हे पाऊस चालू असल्यामुळे.
म्हणजे पावसाचा आणि कॉलेजच्या टायमिंगचा काय संबंध येतो?
नाही, पण ते पाऊस चालू असल्यामुळे ते लवकर सोडले.
असा काही नियम आहे का शासनाचा?
नाही, नियम
पाऊस पडल्यानंतर शाळा आपलं कॉलेज लवकर सोडण्याचा काही नियम आहे का?
नाही, परंतु आताच गेले मुलं.
शिक्षक किती आहेत?
शिक्षक पाच सहा आहेत.
पाच सहा म्हणजे एक्झॅक्ट किती आहेत?
सहा आहेत.
सहा शिक्षक आहेत. बरं. कला, वाणिज्य आणि काय?
हो, हो.
कला आहे, वाणिज्य त्याच्यानंतर काय?
हो, हो. विज्ञान.
विज्ञान तिन्ही बी आहेत तुमच्याकडे.
हो.
मग तिन्ही शिक्षक समजा सहा आहेत का एकूण सहा?
हो, सहा आहेत.
तिन्ही फील्डला?
हो, हो. आणि ते सेल्फ फायनान्स आहे कॉलेज आपलं.
हा, नाही, त्याच्याबद्दल मी बोललो नाही.
आम्हाला शासनाची पगार नसते, काही नाही.
शासनाची पगार असो नसो, मी त्या संदर्भात तुम्हाला एकही वक्तव्य केलं नाही किंवा त्या पद्धतीने बोललो नाही. मला फक्त सांगा की आपल्याकडे काय येतं? कला आहे, वाणिज्य आहे, विज्ञान आहे.
हो. हो. हो.
आणि या तिन्ही याला आपल्याकडे शिक्षक किती येतं?
सहा आहे.
सहा शिक्षक. मग सहा शिक्षक पूर्ण विषय त्या तिन्ही फील्डचे कशा पद्धतीने करतात मग?
ते प्रत्येक शिक्षक शिकवतो आणि ते
नाही, नाही, फॉर एक्झाम्पल आपण घ्या की विज्ञान शाखा आहे.
हो.
तर विज्ञान शाखेचे तुमच्याकडे ऍडमिशन किती येतं?
ऍडमिशन 56 आहे आमच्याकडे.
फक्त विज्ञान शाखेचे?
हो.
आणि कॉमर्स आणि पाठीमागे घ्या. आता पाठीमागे घ्या तुम्ही जशी. मला एक सांगा सर, आता हा जुलै महिना चालू आहे, बरोबर आहे ना? आज जुलै महिन्याची किती तारीख आहे?
जुलैची 7 तारीख.
7 तारीख आहे, बरोबर आहे. आता कॉलेज चालू आहे का बंद आहे?
चालू आहे.
चालू आहे. ठीक आहे. सरांचं म्हणणं आहे कॉलेज चालू आहे, परंतु जर कॉलेज चालू असेल तर चालू असताना या कॉलेजची अटेंडन्स होते किंवा न होते याबद्दल आपण त्यांनाच विचारूया की त्यांचं उत्तर काय येते. मला सांगा, आता जुलै महिना चालू आहे.
हो.
जुलै महिना चालू असताना आज 7 तारीख आहे, मग आजची किंवा या संपूर्ण महिन्याची इथे हजेरी झालेली आहे का? इथं बघू शकता आपण, इथं बघू शकता, इथं हजेरी झालेली आहे का?
ते
कारण जुलैचं सांगितलं की यांच्याकडून, एका शिक्षकाकडून हजेरीचं जे काही असेल ते मस्टरमध्ये, अटेंडन्स रजिस्टरमध्ये काय झालं होतं, त्यांच्याकडे चुकीनं एक दिवस त्यांनी रविवारचा असेल किंवा सुट्टीचा दिवस असतो, तो सुट्टीच्या दिवशी त्यांनी हजेरी तिथे दाखवलेली होती. परंतु आपण ती चूक जी काय आहे ती व्यवस्थित आपण समजून घेऊ शकतो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कॉलेज किती तारखेला चालू झालेली आहे सर?
16 तारखेला.
16 तारखेला कॉलेज चालू झालेलं. ठीक आहे. आता बघा, इथं जर व्यवस्थित आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला इथं दिसून येऊ शकते, 16 तारखेला कॉलेज चालू झालेली, 16 ते 20 तारखेपर्यंत हजेरी आहे, परंतु 20 तारखेच्या नंतर कुठे हजेरी आहे का तुमची?
आहे का हजेरी? हा?
राहिली.
राहिली कशी राहू शकते? मला सांगा, कोणता विद्यार्थी आपल्या कॉलेजला येत आहे, कोणती विद्यार्थिनी आपल्या कॉलेजला येत आहे, याबाबतची जी काही सगळ्यात महत्वाची गोष्ट असणारी जी काही हजेरीपट असतो, तो हजेरीपटामध्ये जर व्यवस्थितरित्या जर जूनचीच अजून हजेरी व्यवस्थित लिहिली नसेल, तर याच्या पद्धतीने आपण समजू शकतो की जे काही कॉलेज आहे आणि जे काही कॉलेजचा कारभार असेल तो कारभार कशा पद्धतीने चालू शकतो किंवा कशा पद्धतीने चाललेला आहे हे आपण नीट व्यवस्थित समजू शकतो. कारण की त्यांनी जुलैचं स्पष्टीकरण आपल्याला व्यवस्थित देऊ शकले, परंतु जूनचं जर व्यवस्थित निरीक्षण केलं तर आपण जूनची हजेरी बघू शकतो की जूनच्या हजेरीमध्ये कुठेही हजेरीचं मेन्शन किंवा हजेरी कुठेही दाखवलेली नाही. म्हणजे नेमका कारभार काय चालू आहे? व्यवस्थित विद्यार्थी कॉलेजमध्ये येत आहेत का फक्त कागदोपत्री सगळा हा कारभार चाललेला आहे, हे आपण आपल्या डोळ्यांनी बघू शकतो. कारण की सरांनी सांगितलेलं आहे की 9 ते 3 टायमिंग आहे आणि या 9 ते 3 टायमिंग मध्ये हा कॉलेज चालतो आणि कॉलेजमध्ये सहा शिक्षक, सहा शिक्षक कोण आहे सर आपल्या कॉलेजमध्ये?
ते आम्ही, निर्वाळ सर, मी.
नाही, मला लिस्ट द्या ना. जे असेल तुमच्याकडे लिस्ट असेल ना.
लिस्ट सध्या नाही.
बरं, ठीक आहे. सरांचं काय शिक्षण झालेलं आहे?
डीएड.
डीएड. मला एक सांगा, शासनाच्या नियमानुसार तुम्ही जे काही तुमच्याकडे कनिष्ठ महाविद्यालयाची मान्यता आहे, या महाविद्यालयाच्या मान्यतेनुसार एखादा डीएडचा झालेला जो काही शिक्षक आहे तो तुम्हाला 11वी 12वीला घेता येतो का? मला ते सांगा, नियमानुसार सांगा.
सर, आपली सेल्फ फायनान्स.
हा, सेल्फ काही असू द्या, हे बघा, सर, ऐका ऐका, सेल्फ मला सगळं माहिती आहे. सेल्फ फायनान्स असू द्या, तुम्हाला आम्ही फीस विषयी आतापर्यंत आलो का तुमच्यावर?
हो, नाही.
फीसचा मुद्दाच आला नाही. आपला सगळ्यात आणि महत्वाचा मुद्दा आहे, जे तुम्ही 11वी आणि 12वी तुमच्याकडे तुम्ही म्हणतात की सायन्सचा आमच्याकडे वर्ग आहे आणि सायन्सच्या वर्गामध्ये आमच्याकडे 57 ऍडमिशन आहेत आणि 57 ऍडमिशन असल्यानंतर आमच्याकडे सहा शिक्षक आहेत. मग सहा शिक्षकाचं तुम्ही जे काही क्वालिफिकेशन घेऊन तुम्ही शिक्षक शिकवतात, सगळ्यात महत्वाचे की 11वी 12वीसाठी शिक्षण काय लागतो किंवा शिक्षण काय लागतंय?
हो, बीएससी बीएड.
बीएड लागतं, बीएससी बीएड. मग डीएडचा एखादा शिक्षक तुम्ही घेऊ शकतात का?
ते तात्पुरता घेऊ शकतो.
तात्पुरता कसा घेऊ शकतात मला सांगा. डीएड वाला माणूस 11वी 12वीला कसा शिकवणार? मला सांगा ना, कसा शिकवणार सांगा.
ते पिरियड बेसिसवर घेऊ शकतो.
पिरियड बेसिसवर घेऊ शकतात हे मान्य आहे मला. मी पिरियड बेसिसवर किंवा त्याला तुम्ही कशा पद्धतीने घेतलं मी याचं स्पष्टीकरण मागणं. मला सांगा, 11वी आणि 12वी या दोन वर्गासाठी असा कोणता शिक्षक तुम्ही सांगितलं, तोंडात सांगितलं बीएससी बीएड झालेला माणूस लागतो, असं तुमचं म्हणणं आहे, बरोबर आहे. त्या शिक्षक नियमानुसार जे काही शैक्षणिक जे काही क्रायटेरिया ठरवलेला आहे त्यानुसार 100% तुमचं बरोबर आहे. मग एखादा डीएड झालेला शिक्षक घेऊ शकतो का आपण?
हो, पिरियड बेसिसवर घेऊ शकतो.
घेऊ शकतो असं म्हणणं आहे. तुम्ही ऑन कॅमेरा म्हणतात की घेऊ शकतो तुम्ही.
हो, आपण तात्पुरता
ठीक आहे. बरं, ठीक आहे. हा, तात्पुरता. पुन्हा कोण शिक्षक आहे तुमच्याकडे?
ते हिरे सर आहे.
हिरे सर, त्यांचं काय शिक्षण झालेलं आहे?
बीएससी बीएड.
बीएससी बीएड झालेलं आहे. ते कोणता विषय शिकवतात? ते कोणता विषय शिकवतात?
ते ऑल विषय शिकवते.
ऑल विषय?
हो.
हे बघा, आता पुन्हा एक नवीन आश्चर्य आहे या कॉलेजचं. एखादा शिक्षक, एकच शिक्षक असेल आणि तो एक शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने शिकवतो याचं जे आपल्याला शिकवणी उद्या आपण प्रत्यक्षात बघणारच आहोत की एक शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने घेऊ शकतो किंवा शासनाच्या नियमानुसार किंवा शासनाची जी काही नियमावली आहे त्या नियमावलीच्या बाहेर जाऊन एखादा शिक्षक पूर्ण विषय कशा पद्धतीने शिकू शकतो याचं प्रात्यक्षिक आपण उद्या इथंच येऊन जे काही यांचा टायमिंग असेल शाळेचा, जो काही कॉलेजचा टायमिंग असेल 9 ते